महायुतीच्या नवीन सरकारमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्याला या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला शिवसेनेचं पहिल्यांदा मंत्रिपद मिळते विशेषतः यापूर्वी अनेक वेळा अनेक वेळेला सहा आमदार होते त्यावेळाही मिळाले नाही मागच्या वेळेलाही मिळालं नाही परंतु पहिल्यांदा कोल्हापूरला शिवसेनेला संधी मिळते त्यामुळे निश्चितपणानं आदरणीय एकनाथजी साहेबांचं महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं सगळ्यांच मनापासून आभार म्हणतो मला आश्वासन दिलं होतं आश्वासनाची पूर्ती झालेली निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आणि त्या संधीचं सोनं करून कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न अत्यंत जबाबदारी आपण करू शिवसेना यापूर्वी देखील बालिकेला येत नाही कोल्हापूर बालिकेला येत होता मात्र त्यांच्या ही जी पहिल्यांदाच शिंदे यांनी मंत्रिपद दिली शिवसेनेला चूक ठाकरे केली होती यापूर्वी सुद्धा शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यानं भरभरून दिलं सहा आमदार दोन खासदार देण्याचं महत्वपूर्ण काम महाराष्ट्रात सर्वाधिक जर कुणी केलं असेल तर कोल्हापूर जिल्ह्यात परंतु त्या तुलनेनं या सगळ्या कामाची योग्य मूल्यमापन झाले नव्हतं परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलेल्या या संधीमुळं निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेला अधिक भक्कम करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन संधी प्राप्त झाली तुमच्याच मतदारसंघामध्ये काळांडी धरण आहे काळामवडीच्या गळती संदर्भातलं टेंडर फायनल झालेलं आहे त्याचं काम सुरू होईल ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी तत्काळ पूर्ण करण्यात येतील आताच सन्मान्य मुसरीफ साहेबांनी आम्ही त्या मैत्रियांशी बोललेलो आहे आजचा हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ताबडतोब त्याच्याबद्दल योग्य त्या उपाययोजना केल्या जातील कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांना त्रास होणार नाही आणि धरणाची गळतीचं जे काय टेंडर निघाले त्याचं काम गतिमान पद्धतीनं पूर्ण करण्याची आधीशी अधिक आधी जबाबदारी काम करण्याची जबाबदारी आपण घेतो तुम्हाला मंत्रीपद मिळालेलं आहे ग्रामीण भागातल्या अनेक प्रश्न खर तर ते फारसे दिसत नाही ते सोडवले सुद्धा जात नाहीये तुमचे याकडे कसं लक्ष असणार आहे कारण आपण पाहिलं की तुमच्या भागातून गोव्याला जोडणार रस्ता आहे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ते सर्व जोडले जाते या मंत्रीपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नांना अधिक गती देत आहे यापूर्वी सुद्धा या सगळ्या कामासाठी आमदार म्हणून अत्यंत चांगल्या पसर परंतु मंत्रीपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या कामाला अधिक गती मानता देत आहे अपेक्षा देखील आपल्याकडून आहेत मंत्री म्हणून कोल्हापूर जिल्ह्यासाठी आता नवीन एखादा प्रोजेक्ट आणायचं काय असणार आहे तुमचं विजन आता आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे सांगितलं आजच आम्ही अंबाबाईला नमस्कार करायला आलो यानंतर कोल्हापूरच्या विकासासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने जे काम करायला पाहिजे ते करण्याचा आपण सर्वांना घेऊन काम पाहिजे पालकमंत्री पदाचं काय अंडरस्टँडिंग झालं काय दोघांच्या पक्षाचे तिन्ही नेते आहेत अत्यंत पद्धतीने निर्णय घेतले शिक्षण महामार्गाचं जसं बोललं तसं तो मुद्दा फडणवीस यांनी मांडला होता पहिल्याच पत्रकार परिषदेत सांगलीपर्यंत नोटिफिकेशन रद्द नोटिफिकेशन केलेलं आहे त्यामुळे कोल्हापूरमध्ये हा रस्ता होणार नाही त्यांनी सांगितलं की सांगलीपर्यंत रस्ता होईल म्हणजे लोकांनी त्याची तक्रार नाही तिथं होईल त्याच्या पुढे जो आता मार्ग गोव्याला जातोय तिथं त्याला जोडणार आहे